नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव आहे संदीप नेमाडे आणि तुम्ही बघत आहे शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनल. आजचा विषय होता बेड क्लीनिंग. बेड क्लीनिंग म्हणजे आपण अळे अळीच्या जो पाला खाल्लेला आहे तो जास्त तो बेड आपण काढून न नवीन स्ट्रेमध्ये टाकणार आहोत, त्याला आपण बेड क्लीनिंग म्हणतो. तर आपण आपली हॅचिंग जी आहे ते बघा एक तारखेला झालेली आहे, एक अकरा दोन हजार पंचवीस. म्हणजे आपण हे एक कॅलेंडरचं पान काढलेलं आहे, कारण की नवीन शेतकऱ्याला तिसरा चौथ्या मोडमध्ये काही प्रॉब्लेम आला तर जुने शेतकरी म्हणतात की तुम्ही कोणत्या मोडमध्ये प्रॉब्लेम आला होता, तर त्यांना मोड नाही समजत. तर आपण काय करणार आहोत, नवीन शेतकऱ्यासाठी हे लिहून घेणार आहोत. आता हे सकाळचा पाला हा संध्याकाळचा पाला आहे. सकाळचा पाला आपण इकडे लिहून घेतला आहे, म्हणजे हॅचिंग झाली आणि पाला दिला म्हणजे फिडिंग दिली. हा दुसरा पाला संध्याकाळचा, आज हा तिसरा पाला सकाळचा, आणि आता आपण हा चौथा पाला देणार आहोत. चौथ्या पालाला आपण बेड क्लीनिंग करणार आहोत. पहिला मोल्ट म्हणजे अळी बाहेर निघाल्यानंतर चौथ्या पाल्याला आपण बेड क्लीनिंग करणार आहोत. तर आपण थोडंसं चुना मारून घेतलेला आहे स्ट्रेमध्ये, कारण की ते जाडी त्याला चिटकणार नाही. आणि हे जे आपण या ठिकाणी फिडिंग देणार आहोत पाला, हे आपण जशी ब्रशिंगला जाळी टाकली होती तेच जाळी आपण टाकून त्यांना पाला देणार आहोत. आणि संध्याकाळच्याला आपण तेच जाळी उचलून आपण त्यांना पेसिंग देणार आहोत. पेसिंगचा पण व्हिडिओ टाकणार आहोत आपण. चला बघूया आपण बेड क्लिनिंगचा व्हिडिओ. हे बघा अळी, आपण चुना मारल्यामुळे असं दिसत आहे ते. आता हॅचिंग नंतर हा चौथा पाला आहे, बघून घे साईज. साईजमध्ये कोणतीच अळी लहान मोठी साईज झालेली नाही आहे. याच्या मागचं कारण आहे यांना ओव्हरफिडिंग न करणे, बाला पाला बारीक चिरून देणे आणि स्वच्छता. ते बघून घ्या, आपण पाला पण चिरून ठेवलेला आहे. आणि आपले हे स्ट्रे याच्यामध्ये पाला दिलेला आहे. सॅम्पलसाठी आपण एक एक स्ट्रे आपण हा तुम्हाला करून दाखवणार. अशा प्रकारे आपण स्ट्रे करू शकता, हे बघून घ्या. हे स्ट्रे आहेत आपले, आणि एका बाजीवर पण चॉकी होऊ शकते. हे बघू, ते चुना मारल्यावर कसं दिसते. आणि आपला सगळ्यात मुख्य मुद्दा आहे टेम्परेचर. तर टेम्परेचरसाठी आपण हे मीटर जे आहे ते आपण शेडमध्ये केलेली आहे चॉकी, तर शेडवर पाणी चालू आहे आणि टेम्परेचर बघू शकता तुम्ही. चॉकीला जे पाहिजे तेच टेम्परेचर आपण मेंटेन करून चॉकी बनवत आहे, त्यामुळे रिझल्ट आपल्यासमोर आहेत. अळी बघून घ्या तुम्ही, ठीक आहे, तर आपण चालू करणार आहे आपलं क्लीनिंग म्हणजे बेड बेड साफ करणे. आपण ही जाळी अशी सोप्या पद्धतीने टाकून घेणार आहोत. आपण सग जे बेड जो पेपर येतो आपल्याला चॉकी बनवण्यासाठी तो पेपर नाही वापरलेला आहे. त्याच्यानंतर हॅचिंग ट्रे नाही वापरलेले आहेत, हॅचिंग पेपर नाही वापरला आहे, ब्लॅक पेपर नाही वापरलेला आहे. आपण फक्त ट्रेमध्ये साध्या वर्तमान पेपरवर आपण हे चॉकी बनव बनवली आहे. आणि याच्यावरती आपण हे बघा, पाला खूप बारीक द्यायचा आहे. पाला जाड ओव्हर फिडिंग केली तर काय होणार की अळी त्याच्यामध्ये आतमध्येच राहून जाणार आणि लॉस होणार. अळीची संख्या लहान मोठी, जास्त पाला द्यायचाच नाही याला. बघून घ्या चॉकी कशी खरी एक नंबर क्वालिटीची तयार होते. आपला उद्देशच असा आहे की आपल्याला कमी खर्चात रेशीम उद्योग चालू करण्यासाठी, शेतकऱ्याला मदत करण्यासाठी हा व्हिडिओ आपण टाकत आहे. आणि याच्यानंतरची व्हिडिओ आपल्याला यांत्रिकरणाची येणार आहे ही चॉकी झाल्यानंतर. मी सर्व बॅचा एकट्यानेच शंभर दीडशे अंडी पुरे पुंजापर्यंत एकट्यानेच त्या काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा मजूर आपण लावलेला नाही आहे. फक्त वेचणीसाठी मजूर लागतो आहे, बाकी कोणत्याच प्रकारचा मजूर लावलेला नाही आहे. आणि स्वतः केलेली चॉकी आहे. फक्त अंडीपुंज आल्यानंतर स्वतः स सर्व आपल्या हातानेच हँडल केल्यामुळे ते त्याचा रिझल्ट पण चांगला येतो. या प्रकारे आपण यांना जाळी टाकून वर घेणार आहे आणि अशा पेपर लागलेल्या ट्रेमध्ये आपण ते त्यांना पेसिंग देणार आहे. तर पेसिंगचा व्हिडिओ आपण बघू बघू शकता हे. आणि हे फिडिंग दिल्यानंतरचा आहे.
मी सॅम्पल म्हणून हा एक बेड ठेवला होता बेड क्लिनिंगसाठी. टाईम न मिळ न मिळाल्यामुळे आपल्याला थोडा व्हिडिओला उशीर झालेला आहे, तरी पण आपण हा व्हिडिओ टाकलेला आहे. आपल्याला पूर्ण जे भाग आहेत चॉकीचे, जे घरी बनवू शकतो आपण कमी खर्चात, कमी वेळेत, चांगलं टेम्परेचर ॲडजस्ट करून एक नंबरची चॉकी आपण बनवू शकतो. बरोबर, टेम्परेचर एकदम ॲडजस्ट ठेवलेलं आहे. सत्तावीस डिग्री टेम्परेचर आहे आणि चौऱ्याण्णव पर्सेंट आर्द्रता आहे. एक दोन पर्सेंट कमी जास्त होते चालते, ऐंशी ते नव्वद टक्के आर्द्रता. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.